आणि सरकार काही झोपले नाहीये, सरकारने पण कठोर निर्णय घेतला पाहिजे मुलींसाठी. त्यांनी नाही तर मुलींचं शिक्षण बंद करून टाकायचं. जर मुलींसाठी सुरक्षा नाहीये, त्यांना सुरक्षित नाही येतात ठेवता येते त्यांना, तर सरकारने पण मुलींचं शिक्षण सगळं बंद केलं पाहिजे.
कोणी येतंय का मुलींवर हे करतायत जाते, म्हणजे त्यांचं काही लाईफ नाहीये का? त्यांना पण जगायचंय ना.
रात्रीचा कुठला प्रवास असला की कोण आमच्या सोबत नसेल तर आम्ही कोणाच्या भरोशावर जायचं?
मला महामंडळाच्या ST मध्ये सुरक्षित वाटतं, पण अशा घटना घडतायत त्याच्यावरून थोडी काळजी आणि भीती पण वाटते.
नेहमीचा प्रवास असतो माझा, तर आता काय करायचं आम्ही? एकटं प्रवास कसा करायचा, ही भीती आहेच ना.
पुणे स्वारगेट बस डेपो परिसरात एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडेच्या मागार पोलीस होती. अखेर 75 तासानंतर पुण्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पुणे पोलिसांकडून या आरोपीला अटक करण्यात आली आणि त्याला पुण्यात आणण्यात आलं. आणि काल शुक्रवारी पुणे सत्र न्यायालयाकडून 12 मार्च पर्यंत या आरोपीला पोलीस कोठडी सुनावली. महिलांवर बलात्कार, अत्याचार, विनयभंग असे प्रकार होत असतात आणि स्वारगेटमध्ये ही घटना झालेली हा घटना संतापजनक आहे. पण नेमकं खरंच महिला सुरक्षित आहेत का? ST बसमध्ये प्रवास करणं खरंच सुरक्षित आहे का? या सुरक्षित मुद्द्याला घेऊन आज आपण वल्लभनगर बस स्थानकात आले आहोत. नमस्कार, मी सृष्टी यासाठी. चला तर प्रवाशांकडून जाणून घेऊयात या बाबतीत काय आहेत त्यांच्या भावना. काय नाव आहे तुझं?
माझं नाव सिमरन पटेल आहे, मी हडपसरला राहणारी आहे.
स्वारगेटमध्ये जे प्रकरण झालंय त्या बाबतीत काही माहिती आहे?
हो, माहिती आहे ना, ते ताईसोबत झालं ती घटना. तर माझं काही नाही, फक्त एवढं सांगणं आहे, मुली अजून काही सुरक्षित नाहीये आणि जे काही त्या माणसाने केलंय उद्या जाऊन कोणत्याही मुलीसोबत तो करू शकतो. आज पोलिसांनी त्याला पकडून जेलमध्ये टाकलंय, उद्या जाऊन त्यांना सोडलं तर तो कोणत्याही मुलीसोबत करू शकतो ते. तर त्याच्यासाठी त्याला शिक्षा झाली पाहिजे हे माझं म्हणणं आहे. आणि सरकार काही झोपले नाहीये, सरकारने पण कठोर निर्णय घेतला पाहिजे मुलींसाठी. त्यांनी नाही तर मुलींचं शिक्षण बंद करून टाकायचं. जर मुलींसाठी सुरक्षा नाहीये, त्यांना सुरक्षित नाही येतात ठेवता येते त्यांना, तर सरकारने पण मुलींचं शिक्षण सगळं बंद केलं पाहिजे. ते पण म्हणतात येत आम्ही मुलींना सुरक्षित ठेवतो, काही मुली सुरक्षित नाही. आज त्या दिदीसोबत झालंय, उद्या आमच्यासारखे कोणत्याही मुलीसोबत होऊ शकतं. सरकारने कठोर निर्णय घेतला पाहिजे मुलींबाबतीत.
तर मग तुझ्या मते तरी, तू एक मुलगी आहेस, तरुणी आहेस, मग तुझ्या मते तुला काय वाटते की काय सुरक्षा दिल्या जायला पाहिजे?
सरकारकडून जेवढे झाले पाहिजे त्याच्या अधिक सुरक्षा आम्हाला भेटल्या पाहिजेत, कारण की परभणीत झालेली घटना ती डॉक्टर दिदी ना, ते हॉस्पिटल तिच्यासोबत तर हॉस्पिटलमध्ये झालं. ह्या सगळ्या घटना होऊन पण सरकार जर शांत बसले तर आम्ही मुलींनी त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा? ते म्हणते ते मुलगी शिकली प्रगती झाली, मुली बाहेर गावी शिकायला जातात, त्यांचा येताना अपडाऊन करतात ते, मग त्यांच्यासाठी त्यांनी सुरक्षा ठेवली पाहिजे ना, नाही तर अशाने तर आम्ही मुली बाहेरच निघणार नाही. घराच्या बाहेर निघावं कसं आम्हाला हा प्रश्न पडणारच ना. रात्रीचा कुठला प्रवास असला की कोण आमच्या सोबत नसेल तर आम्ही कोणाच्या भरोशावर जायचं? सरकार काय आमचे हे सुरक्षेसाठी हे नाही, खास नाही येत एवढे, तर सरकारने पण आवाज उचलला पाहिजे आमच्या बाबतीत. बस एवढं माझं म्हणणं आहे. आणि त्या माणसाला शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा त्याला भेटली पाहिजे.
भेटली पाहिजे.
हो.
काय सांगाल ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरून स्वारगेटला चाललो, सॉरी, पुण्यावरून मुंबईला चाललो.
पुण्यावरून मुंबईला चाललात. स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे, न्यूजला बघितलेलं होतं.
आता स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्यानंतर काय वाटतं तुम्हाला की आता एकटं प्रवास करणं किंवा कुठं बसमधून कुठे जाणं सुरक्षित आहे?
नाही, सुरक्षित नाही, कारण मला पण दोन मुली आहेत, तर त्यांची पण भीती वाटते ना मला पण, की त्यांना कसं एवढ्या सकाळी कसं पाठवायचं, कॉलेजला वगैरे जातात, त्यामुळे त्यांना पण असं वाटतं ना. मी तिथपासून त्यांना सारखं बोलत असते मुलींना की तुम्ही थोडं म्हणजे एकटा एका ठिकाणी राहत जाऊ नका, माणसं वगैरे गर्दी असेल अशा ठिकाणी राहत जाऊ असं.
दुसरं की ही घटना तर स्वारगेटमध्ये, स्वारगेटच्या हे आगारात झाली आहे, पण नेमकं हा वल्लभनगर आहे, मग इथे काय सुरक्षा तुम्हाला वाटते आहे आणि काय सुरक्षा तुम्ही अपेक्षित करता की हा नाही बा हे सुरक्षा असल्या पाहिजे?
नाही, इथे कसं थोडं ओपन आहे, तिकडे आतमध्ये गाड्या वगैरे लागतात, इकडे कसं आहे सगळीकडे माणसं आहेत, परत हे बस वगैरे आतमध्ये अशा ह्याच्यामध्ये लागलेल्या नाहीयेत, त्यामुळं थोडंफार इथे ठीक वाटते, पण स्वारगेटला तसं नाहीये, आतमध्ये आगारामध्ये वगैरे गाड्या लागलेल्या असतात, त्यामुळं.
ओके, मग तुम्हाला काय अपेक्षित आहे की काय सुरक्षा असल्या पाहिजे किंवा तुमच्या मते जी घटना घडली मग तुमचं काय मत आहे की काय सुरक्षा बागडल्या पाहिजे?
नाही, मुलींसाठी तरी काहीतरी पाहिजे ना, की कोणीही येतंय का मुलींवर हे करतायत जाते, म्हणजे त्यांचं काही लाईफ नाहीये का? त्यांना पण जगायचंय ना, त्यांना पण करायचंय ना काहीतरी, की पुढे शिकायचंय, परत एकटं एकटं बाहेर जायचं नाही, हे करायचं नाही, हे नाही ना चालू शकत. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने पण काहीतरी केलं पाहिजे ना त्याच्यासाठी, मुलींसाठी वगैरे.
जे आपले बस स्टँड वगैरे आहेत, तिथे असे पोलीस वगैरे तरी ठेवायला पाहिजेत की पेट्रोलिंग वगैरे व्हायला पाहिजे तिथे.
आता ही घटना तर स्वारगेटमध्ये घडली आहे, पण नेमकं आपला हा वल्लभनगर का जो बस स्थानक आहे इथे काय काय सुरक्षा असं आहे आणि काय तुला सेफ वाटते का की नाही बा तू कुठं एकटं ट्रॅव्हल करू शकते का की नाही बा मी जाऊ शकते कुठं?
इथे पहिलं तर हे पूर्ण ओपन एरिया आहे आणि आहे तिथे म्हणजे हे जवळच आहे जे आपलं हे आहे ते आणि परत लोक तर कमीच आहेत म्हणून वाटत नाही एवढं सेफ आहे ते.
तरुणी म्हणून तू लोकांना काय सांगशील की नाही बा कशा प्रकारे सेफ असलं पाहिजे किंवा सुरक्षा बाळगल्या पाहिजे?
म्हणजे शांत नाही राहायचं, जर तुमच्यावर काय होतंय तर तुम्ही तिथला तिथेच ओरडा वगैरे चालू करायचं.
सुरक्षेबद्दल सांगायचं म्हणलं तर वर्षानुवर्ष मी प्रवास करते. मी मुंबईहूनही करत होते, आता मी धाराशिवहून पण करते. या स्टँडमध्ये, वल्लभनगर स्टँडमध्ये तरी म्हणजे मला सुरक्षित वाटतं. मी नेहमी येते तेव्हाही मला महामंडळाच्या ST मध्ये सुरक्षित वाटतं, पण अशा घटना घडतायत त्याच्यावरून थोडी काळजी आणि भीती पण वाटते. थोडी सुरक्षेची गरज आहे आणि महिलांनी थोडं सतर्क राहण्याची गरज आहे. असा पटकन कुणावरही विश्वास टाकून त्याच्या पाठीमागे जाण्याचं काही कारण नाही, कारण आजकाल बऱ्याच घटना घडतायत हे आपण रोज ऐकतो, वाचतो, बघतो आणि ते ऐकून बघून सुद्धा अशा गोष्टी घडतायत म्हणतात ना, मग महिलांनी थोडं सतर्क राहायला खूप गरजेचं आहे.
काय आता आमच्यासाठी काही सुरक्षा नाहीच आहे इथे. म्हणजे एक पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुणे आहे, इथे ह्या ठिकाणी तर आमच्यासाठी काही सुरक्षा नाहीये. काही गोष्टी मुलींनाही कळायला पाहिजे की आपण एखाद्यावरती किती विश्वास ठेवला पाहिजे. तिनेही नव्हतं जायला पाहिजे होतं, बट ठीक आहे, चुका होत असतात, बट असं विश्वासाचं असं हे करायला नव्हतं पाहिजे त्यांनी पण. आणि मी एकटी प्रवास करते, चिपळूणला असते मी, असा डेली म्हणजे नेहमीचा प्रवास असतो माझा. तर आता काय करायचं आम्ही, एकटं प्रवास कसा करायचा ही भीती आहेच ना. कधी कधी रात्रीची गाडी असते तर आम्ही करायचं काय? दिवसाच असं होतंय, पहाटेच्या दरम्यान असं होतंय, तर आम्ही रात्रीचा प्रवास कसा करायचा? ते पण ते आता काय सरकार, एवढे केसेस झालेत, सरकारने अजून काही केले नाही, हे तर नॉर्मल आहे. 26 वर्षाची मुलगी कुठे आणि लहान मुली कुठे? तर आता काय बोलू आता मी तरी.
स्वारगेटमध्ये जे प्रकरण घडले, ज्या तरुणीवर अत्याचार झालाय, या बाबतीत तुम्हाला माहिती आहे? काय वाटतंय की तुम्ही एक महिला आहात म्हणून तर काय वाटतं तुम्हाला?
असं मुलींवर व्हायलाच नाही पाहिजे ना, कारण त्यांना संरक्षण मिळालं. महिलांना खूप म्हणजे योजना दिलेल्या आहेत, स्वयं हे केलेलं आहे, तसं करायलाच नाही पाहिजे ना.
बघा, जसं आता लाडकी बहीण योजनाची योजना आली आहे आणि नेमकं असं प्रकरण घडलंय, मग आता हे लाडकी बहीण योजना तर आहे पण एक सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. मग तुम्ही काय सांगाल की सुरक्षेसाठी काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे प्रशासनाने?
मुलींना पण आता अर्ध्या रात्री काही जाणं येणं म्हटलेच होते ना की आम्ही ठेवणार आहे रात्री अपरात्री पोलीस ठेवणार आहे, त्यांना कार्य करतील पोलीस वगैरे, मग तसं ठेवायला पाहिजे ना त्यांनी.
मी गणेश रत्नपारखी, वाहतूक निरीक्षक, Pimpri Chinchwad आगार.
स्वारगेटमध्ये जे प्रकरण घडलंय आता त्या बाबतीत पण आता वल्लभनगरमध्ये पण काय काय सुरक्षा असायला पाहिजे?
त्या बाबतीत आम्ही सुरक्षा रक्षक तैनात केलेले आहेत आणि प्रत्येक राऊंडला सुरक्षा रक्षकाला अनोळखी प्रवासी जर दिसला तर त्याबाबत माहिती देण्यासाठी आम्ही त्याला सूचना दिलेल्या आहेत. जास्त वेळ बस स्थानकात जो प्रवासी बसलेला आहे त्याला विचारून म्हणजे तिचा प्रवास कुठून कुठला आहे, त्यांनी जर उत्तर व्यवस्थित दिली नाही तर संबंधित प्रवाशाला स्टँडच्या बाहेर पाठवणे किंवा ताबडतोब पोलीस स्टेशनशी संपर्क करणे अशा सूचना दिलेल्या आहेत.
आता ह्या आपल्या बस स्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का?
हो, आहेत ना, आहेत ना. 7 कॅमेरे आहेत. बॅक साईड जी मागची जागा आहे ती मेट्रोसाठी दिलेली आहे, मेट्रो पार्किंगसाठी. तर मेट्रोला पण आम्ही पत्र दिलेलं आहे की मागच्या बाजूस कॅमेरे बसून घ्या. माझ्या बस स्थानकाच्या आवारामध्ये स्टँडला प्लस समोरील पॅसेजमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत.
तर आज आपण वल्लभनगर बस स्थानकात आलो होतो आणि इथे आल्यानंतर स्वारगेटमध्ये घडलेल्या प्रकरणाबद्दल आज आपण महिला प्रवाशांची त्यांच्या भावना जाणून घेतल्या. त्यांनी तर आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. कॅमेरामॅन भानुदास हिवराडेसोबत मी सृष्टीसाठी आपलाआवाज, Pimpri Chinchwad.